हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला ताईनो, आज आहे गुरुवार आणि आता तुम्ही व्हिडिओ पाहताय तर हरतालिका आहे, उपवास वगैरे सगळ्या ताईंचा असेलच, सगळ्यांचं घर स्वच्छ झालं असेल, गणपतीचं डेकोरेशन झालं असेल, खरेदी झाली असेल गौरायांच्या साड्यांची वगैरे, सगळ्या ताईंचं सगळं झालं असेल. माझं सुद्धा आज the end झाला ताईनो सगळ्या कामाचा टोटल. कारण मी ह्यावेळेस म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ह्यावेळेस मी इतक्या म्हणजे हळूहळू कामं केलेत ना, जवळजवळ पंधरा दिवस मी तीन रूममधलं क्लिनिंग करत होते. म्हणजे थोडा हा भाग, थोडं ते, थोडं हे, अजिबात मागच्या वेळीसारखं ना दोन तीन दिवसात असं उरकून घेतलं नाही एकदम, म्हणजे जीवावर येस तोपर्यंत. त्यामुळे ह्यावेळेस काही थकवा वगैरे अजिबात नाही आहे, कामं इतकं केलेला. तर आता लास्ट माझं काय राहिलेलं माहिती आहे का, किचन राहिलेला. तर आजचं थोडं शेड ताईंनो बरं का, म्हणजे र कलरफुल तुम्हाला व्हिडिओ दिसत दिसत असेल, एकदा असा शेड होतो एकदा तसं. तर अजून पण मला नवीन मोबाईलचं थोडंसं बघा सेटिंग जरा म्हणजे जुळलेलं नाही आहे, तरी मी करते सेटिंग, पण काय काय माहिती असं होतंय. आता मला व्हिडिओ एडिट करताना समजलं, मी आता काळजी घेईन नंतर. तर आता बघितलं ना माझं काल तुम्ही पाहिलं हॉल अर्धाच झालेला, अर्धा हॉल पुढे बघा आता तुम्ही ते सगळं दाखवलेलंच आहे, शेअर केलेलं आहे. तर भांडी मांडून घेते रात्री घासलेली, आणि आदिती अनुष्काला स्कूलला घालवलं आणि लगेचच बघा करायला घेतलेली आहेत ही कामं. फक्त बाहेरचं पारूस वगैरे काढलं, देवपूजा झाली, म्हणजे साडेनऊ अर्ध्या तासात मी देवपूजा, सगळं पारुसं काढणं, पसारा ठेवणं हे सगळं आज केलेलं. कारण आजचा दिवससुद्धा फुल ह्याच्यात जाणार होता. कारण किचनमधलं थोडंसं किचन मागचं तर मी सगळं क्लीन केलेलंच आहे, पूर्ण किचन, जळमाटं, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं स्वच्छ झालेलं आहे. फक्त किचन ओटा, किचन ओट्याच्या खालचं सुद्धा डीप क्लीन झालेलं आहे ताईनो. किचन ओटाचा म्हणजे हा फक्त एक कोपरा तेवढा शिल्लक राहिलेला, म्हणजे जिथं की ओव्हन ठेवलेला आहे आणि मिक्सर वगैरे ठेवते तो कोपरा थोडा राहिलेला होता. तर ते सगळं क्लीन करण्यासाठी तिथले सगळे भांडे छोटे छोटे मोकळे केले, ते सगळे घासून घेतले. तोपर्यंत भांडी घासेपर्यंत सकाळी मशीन लवकर लावलेली, त्याच्यामुळं एवढी बघा कपडेसुद्धा आत्ता भरपूर सारी आहेत. तर कपडे झाले म्हणून ना सगळे कपडे वरती सुकत घालून आले, तोपर्यंत भांडीसुद्धा निथळली. आणि आता घेतलेला इकडं किचन क्लीन करायला, म्हणजे आता हे काय डीप क्लिनिंग नाही आहे किचनचं ताईनो, पण मिक्सर थोडा क्लीन करायचा राहिला होता, तो एक क्लीन करून घेतला, पुसून घेतला. आणि आपण जो स्वयंपाक रेग्युलरला करतो, म्हणजे रोजचं जे आपलं रुटीनमध्ये असतं की अशा पद्धतीने किचन क्लीन करायचं, तर तेच मी करून घेते. फक्त मला ते किचनवरचं थोडंसं रॅक होतं ना ते घासायचं राहिलेलं, आणि त्याच्यात मी उपवासाचं मीठ, सोडा, ओवा अशा छोट्या छोट्या त्या काचेच्या भरण्या ठेवल्यात ना, त्या घासायच्या राहिलेल्या होत्या, त्या घासून वगैरे सगळं बाहेर सुकत ठेवलं. आणि हे सुद्धा ज्या स्टाईल आहेत ना ताईनो, त्या पण मागच्या ह्याच्यातच मी जरा घासून वगैरे, आणि इतकं घाण नाही होत, म्हणजे मी तसं तेवढं जिद्दी धाक म्हणतो ना आपण, ते राप बसणं की चिवट किचकट तसं मी होऊनच देत नाही अजिबात, कारण ते वरचेवर घासत असते. पण ना हे पण आता स्टाईल घासायचं वगैरे काही नव्हतं, पण मोठं असं ओलं करून कापड घेतले बघा मऊ, आणि त्याने सगळ्या स्टाईल अशा ओलसर करून पुसून घेतलेत दाबून. तेवढं पुसून घेतलं तरीसुद्धा किती स्वच्छ दिसत आहेत बघा. त्याच्यानंतर ओव्हन काढला, कारण हे सगळं धुवायचं आहे किचन ओटा. तर सगळ्या ताईंची अशीच गडबड चालली असेल. माझी तर बघा मी म्हटलं ना पंधरा दिवस झालं ताईंनो मी करते किचन, मला खूप झालं. म्हणजे कसं होतंय ना, तीन रूम जरी असल्या माझ्या तरी मोठमोठ्या आहेत आणि पसारा जास्त आहे. म्हणजे तुम्ही पाहता की भरपूर सारा आपल्यात पसारा आहे ताईंनो, कपड्यांचा, कपाटांचा, सगळं सगळं साहित्य असतं. संसार म्हटल्यावर तेवढं असतं. ते सगळं काढून स्वच्छ क्लीन करणं आणि दारात आपली गॅलरीसुद्धा ह्या कोपऱ्यामध्ये पासून ते त्या कोपऱ्यापर्यंत म्हणजे यल आकारात मोठीच्या मोठी गॅलरी आहे, तेवढी सगळी झाडून झुडून पुसून धुवून घ्यायची होती. तर आता गॅस ओटा सॉरी जी शेगडी आहे ना स्टीलची, तीसुद्धा मी अशीच धुवून घेते. आणि शेगडी काय पहिल्यापासूनच बघा धुते, त्याच्यामुळे ती अशी कधी चिकट वगैरे नाहीच झालेली. जरासं लिक्विड टाकलं की एकदम चमकते. आणि पहिल्यापासून जर आपण गोष्टी काही क्लिनिंगच्या बघा क्लीन करत राहिलो ना, म्हणजे स्वच्छ घासत पुसत, तर ते चिकट वगैरे होत नाही. जर आपण रोजच नुसती शेगडी पुसून घेत असू तर, आणि कधी कधी नुसतं असंच ठेवत असू तर त्याची बटनाच्या इथं किंवा कोपरे वगैरे असतात तर तिथे एकदम चिकट चिकट होतं बघा, तेलाच्या किटलीला कसं चिकट होतं तसं. पण माझं काय तसं झालेलं नाही आहे. एक ते माझं आहे की मी वरचेवर क्लिनिंग करत असते ना, त्याच्यामुळे डीप क्लीन करायला इतकं खरंच म्हणजे लागतच नाही, अजिबात लागत नाही. थोडक्यात होऊन जातं, पण ते जास्त पसारा असल्यामुळं वेळ जातो एवढंच. तर बघा जिथं पाण्याची भांडी वगैरे ठेवते ना तिथलंसुद्धा सगळं स्वच्छ घासून घेतलं. आणि आज भांड्याची पा म्हणजे पिण्याची जी पाण्याची भांडी आहेत ना तीसुद्धा सगळी स्वच्छ क्लीन केली, तीसुद्धा घासली. फक्त हे पितांबरीनं घासायचं भांडं तेवढं राहिलेलं आहे, ते नंतर घासेन. आणि इकडे बघा सगळा सिंकसुद्धा स्वच्छ घासून घेतला. नाही म्हटलं तर दीड तास एवढ्या गोष्टीला गेलं. आपण म्हणतो झटपट होतं, पण नाही ताईनो, ते हेच होतं. तर सगळा किचन ओटा सगळं ताईनो घासून घेतलं पुसून. आणि आता सुक्या कपड्याने ना सगळं पुसून घेते. किचन ओटा वगैरे पुसून घेतला. आणि अजून बाथरूममध्ये, कारण मी इतकी भिजलेली आहे, चला म्हणलं आता बाथरूम लागलंच हाताशरशे क्लीन करावं. आणि काही कपडे होते जे की हातानं धुवायचे होते, मी भिजत घातलेले, म्हणजे ते धुवायचे पण नव्हते, नवीन ड्रेस असे पाण्यातनं काढायचे होते, तर ते सुद्धा काढून घेतले. आणि गॅस ओटा वगैरे पुसलेली सगळी कपडे बघा हातासरशी सगळी घासून घेतली. आणि ना आता तुम्हाला इथं मी टिप्स सांगते ताईनो, तर तुम्ही म्हणाल हार्पिक बाथरूममध्ये, तर तुमचं बाथरूम जर खराब झालं असेल ना तर तुम्ही एक दोन तास हार्पिक, भरपूर हार्पिक टाका सगळीकडं, चोत्याने असे चोळा ते हार्पिक. आता मी इकडं ह्या ब्रशनी सगळीकडं हार्पिक पसरवते. हो ताईनो, बाथरूममध्ये हार्पिक टाकून तुम्ही तुमचं बाथरूम क्लीन करा, एक नंबर बाथरूम निघतं. तर आता बघा पूर्ण किचन ओटा सगळा क्लीन झालेला आहे, स्वच्छ चकाचक. आणि तसंही श्रावण महिन्याच्या आधी एकदा नॉनव्हेज बनवलेलं, पण आता काय नॉनव्हेज वगैरे बनवलेलं नव्हतं, तरी पण स्वच्छ करायचं ते मी केलं. तर जवळजवळ मी तासभर ना इकडे आता हार्पिक टाकून ठेवलेलं बाथरूममध्ये. आणि आता बघा सगळं बाथरूम चोळून घेते. आपण भांडी घासायचा जो स्क्रब असतो ना, कात्या चोथा म्हणतो, त्यांनी सगळं बाथरूम असं नुसतं चोळायचं हातावरती. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. तर असं नाही की हार्पिक म्हणजे फक्त टॉयलेट धुण्यासाठीचंच ते साधन आहे. आपण बऱ्याच गोष्टी ना हार्पिकनं क्लीन करू शकतो, पण ते त्याला एक नाव झालंय ना की माणसाला ते हार्पिक म्हटलं की घाण वाटतं, असं झालंय. पण तुम्ही ट्राय करून बघा. हे मी एका व्हिडिओमध्येच बघितलेलं होतं आणि मागच्या वेळीसुद्धा मी ह हार्पिकनं ह्या स्टाईल सगळ्या क्लीन केलेल्या, इतक्या चकाचक निघतात ना, खरं सांगते. याच्या आधी ना मी निरम्याचं पाणी किंवा लिक्विड जे मशीनचं आहे ना ते सगळं टाकून क्लीन करायचे, पण आता बघा या पद्धतीने हार्पिकनं क्लीन केलं तर एकदम चकाचक झालं. आणि वॉशिंग मशीनवरती तुम्हाला पसारा दिसत असेल, होत आहे नो, वॉशिंग मशीन सगळी क्लीन झाली आहे, त्याच्यावरचं कापड पडदा त्याचा सगळं धुवून झालेलं आहे ना, पण अजून तिथे पसारा होतोय. तर बाथरूम तुम्हीच आता बघा ताईनो किती क्लीन झालेलं आहे. आणि तरी अर्ध्यावरतीच मी ताईनो हार्पिक लावलेलं होतं, वरपर्यंत काय इतकं खराब होतच नाही बाथरूम. पण खरं सांगते, एकदा ट्राय करून बघा, तुमचं कसलंही बाथरूम घाण झालेलं असू दे, दोन अडीच तास अगदी घाण झालं असेल ना, दोन अडीच तास तुम्ही हार्पिक टाकून दरवाजा बंद करून ठेवा आणि नंतर बघा क्लीन करून. कारण आमच्यातसुद्धा आम्ही गावाकडे राहतो, मातीचे पाय बाथरूममध्ये इतके असतात, पाय चोळून वगैरे स्टाईलवर धुतले जातात, मग ते सगळं म्हणजे खराब होतं. तर आता बघा ताईनो, बाथरूम तर तुम्ही बघितलं, किचन वगैरे सगळं क्लीन झालं. मी इतकी भिजलेली इतकी भिजलेली ना काय बोलायचं काम नाही. माझं असंच असतं, मी पूर्ण भिजते किचन ओटा धुताना, कपडे धुताना पूर्ण मानेपासून खालीपर्यंत मी भिजते, कसं काय काय माहिती. तर कपडे पहिल्यांदा चेंज केले, नाही म्हटलं तर न साडेनऊ पावणे दहाला किचनमधलं केलं तर ना आवरायला, तर जवळजवळ बाराचं टायमिंग झालेलं. आणि आता आलेले आहे हॉल. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, आपण कपाट सगळं अर्धी बाजू तिकडची क्लीन केलेली आणि अर्धी बाजू ही, जसं की मी म्हटलंच सारखं तेच सांगते की मी खूप ह्यावेळेस असं स्टेप बाय स्टेप नियोजनबद्ध केलं. एकाच दिवशी सगळं खरंच काढले नाही. अगदी किचनला चार दिवस, मधल्या रूमला दोन तीन दिवस, हॉलला तुम्ही बघितलं दोन दिवस. आता काल कपाट सगळं क्लीन केलं, सगळं त्यातलं व्यवस्थित ठेवलं आणि आज इकडची बाजू केली. आणि आज ना म्हणजे गणपती कसा आम्ही हॉलमध्येच बसवतो, गौर गणपती हॉलमध्येच असतात, तर तुम्ही मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर ते सगळं सेटअप लावून घेतलं, म्हणजे एकदम बरोबर असं कुठे टेबल वगैरे जसं असतो तसं लावून घेतलं. सोफ्यावरच्या गाद्या काढल्या आणि सोफे सगळे झाडून घेतले. खरं सांगू का ताईंनो, सोफे तेवढे माझ्याकडून खरंच सारखे झाडले जात नाही. म्हणजे ना गादी मी काढून त्याची झाडते, त्याच्यावरचं बसकर हांतरलेलं असतं ना कवर, ते सगळं झाडते. पण मागून असं कधीतरी क्वचितच महिन्यातनं एकदा असं झाडलं जातं. मग आता बघितलं ना, डीप क्लिनिंग एकदम करायचं आहे. तर ना आमचं इकडे समोर पण एक दार आहे आणि इकडे हे दार एक करून ठेवलेलं आहे. तर या दाराचा ना काहीच ह्या दरवाजाचा उपयोग नाही आहे, आम्ही ते कधीच उघडत नाही. फक्त कसं आहे, आता सध्याला जे आपलं हॉलचं दरवाजा आहे ना तो दक्षिण नाही पूर्व पश्चिम, हां दक्षिण दिशेला आहे आणि हे पूर्वेला तोंड दरवा म्हणजे दार असावं म्हणून हे एक करून ठेवलेलं आहे. पण आम्ही ते वापरतच नाही, कारण मग सगळं सेटअपच बिघडतंय. कारण इकडच्या साईडला मग असा टेबल वगैरे ठेवून ते सगळं पॅक करून टाकलेलं आहे. आता इथे तेजसच्या ज्या सगळ्या ट्रॉफीज, आदित्य अनुष्काचे सर्टिफिकेट हे सगळं बघा काढलेलं आहे आणि तिथलं सगळं जळमाटं काढून घेते. कितीही तुम्ही स्वच्छ करा, कारण आमचं घर कसं ओपन हाऊस आहे तर खूप धूळ येते आणि रोड लगतच आहे. म्हणजे आता बाहेरचं तुम्हाला मी नेहमी दाखवतेच की कसं आहे, अगदी रोड टच घर असल्यामुळे ना गाड्यांचं धुरळ्याचं सगळं हे असतं. तर अशा पद्धतीने बघा सगळे सोपे पहिल्यांदा झाडून घेतले. आणि ना जर तुम्हाला पुसायचं असेल ना ओल्या कपड्याने, आता मी पण पुसलेलं आहे, पण जेव्हा आपल्याला ओल्या कपड्याने पुसायचं असेल ना तेव्हा एकच ट्रिक की आधी जितकं झाडायचं आहे तेवढं सगळं ताईनं झाडून घ्यायचं आणि तो धुळीचा केर सगळा भरून टाकायचा आणि मग पाणी आणायचं, पुसायचे कपडे वगैरे. नाहीतर जरा जरी पाणी सांडलं की सगळे पाय घसरतात, किचकिच चिखल जा म्हणजे चिखल तसा नाही पण असं होतंच बघा खराब. म्हणून बघा तशी मी तुम्हाला टीप दिली. तर इकडे बघा हॉलमध्ये ही सगळी द दप्तर सगळं इथलं काढलं ना, आदिती अनुष्काचा हा स्टडी टेबल आहे, तर त्यातनं एवढा सगळा कचरा निघाला आणि सगळा कचरा पहिल्यांदा ताईनं झाडला. त्याच्यानंतर सोपे आधी झाडून घेतले चांगले आणि आता ओल्या कपड्याने बघा या पद्धतीने पुसून घेतले. असे जरी पुसून घेतले तरी स्वच्छ दिसतात. सारखंच लाकडाला पाणी ला लावू नये खरं तर. आणि सागवानी आहेत पण नाही मी इतकं कधी हे करत. हे काम म्हटलं ना काही गोष्टी आपण घरातल्या अशा आहेत की वर्षातनं एक दोन वेळा केल्या जातील. सगळं झालं ताईंनो बघितलं. आता टेबल, छोटा टेबल आणि मोठा टेबल, गणपतीचा एक आणि गौराईचा एक टेबल आहे. आम्ही गौराई पण टेबलावरच उभी करतो, कारण पोरं नाहीत शानी हात लावायला जातात, त्यामुळं आम्ही गवर खाली उभी करत नाही किंवा गणपतीच्या समोर साईडला आपली करतो. आणि टेबल वगैरे जागेवर ठेवून घेतलं तर दरवेळेस दा दरवाजा आहे ना तिथं दरवाजाच्या पुढे मोठा पडदा लावलेला असतो आणि तिथे गवर उभी करतो आम्ही आणि टेबल त्याला चिटकून असतं. पण आता काय झालेलं आहे माहिती आहे का, ठरवलं आहे की थोडंसं इकडे म्हणजे आता माझं चाललेलं आहे की खिडकीच्या इथं खिडकीच बंद करून टाकायची आणि तिकडे टेबल ठेवायचा, कारण खूप इशा म्हणजे आग्नेय कोपऱ्यात गवर जाते ना, म्हणून म्हटलं नको. तर ते मी बघत होते की हा पडदा आणलेला होता तो पडदा बसतोय नाही बसतोय. तर फायनली बघा ताईनो जवळजवळ चार वाजले मला हे सगळं सगळं सेटअप झालेलं आहे. गणपतीचे सगळं म्हणजे डेकोरेशनचं सामान वरती काढून ठेवलेलं आहे. आणि आता तुम्ही हॉल बघू शकताय, सगळा टेबल वगैरे सगळं चकाचक झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी पुसून, फरशा पुसून, हे सगळं स्वच्छ, ट्रॉफी वगैरे सगळं स्वच्छ पुसून आता जागेवरती ठेवून दिलेलं आहे. एक खुर्ची आतमध्ये सोफ्याची ठेवलेली आहे आणि सोफा इकडे लावलेला आहे. आता बघू आणखीन कसं कसं होतंय.
म्हणजे सगळ्यांचं मत आलंच. मी माझ्या मताप्रमाणे आत्ता तिथं ठेवलेलं आहे. आणखीन बघू काय म्हणतायत सगळीजण, कारण भीती म्हटलं ना पोरं पळतेत वगैरे इकडं तिकडं. तर आणि आता सगळं शेवट झालं बघा, साडेचार वाजून गेले, कारण आदिती अनुष्कासुद्धा स्कूलमध्ये आल्या, स्कूलमधून आल्या आणि सगळ्या शेवटचं काम राहिलेलं म्हणजे हेच ताईनो, दरवाजे आणि उंबरे पुसायचे होते. मागचा दरवाजा वगैरे मी सगळं क्लीन केलेलं आहे. हे जे मेन आहेत ना किचनचा डोअर आणि म्हणजे ही उंबरा वगैरे ते पुसायचं होतं, तर ते सुद्धा पुसून घेतलं आणि म्हटलं चला सगळं आज म्हणजे तोरण वगैरे लावून टाकू. तर इकडे हॉलचं सुद्धा पुसून घेतलं आणि इकडे सगळं म्हणजे किचनचं आहे तिकडं, आणि जे तुम्हाला मागं दरवाजा दिसतोय ना तर तिथं टॉयलेट आणि वॉश बे वॉश बेसिंग आहे, म्हणजे हात वगैरे तिथं धुवायला आम्ही तिथं ठेवलेलं आहे, किंवा आदिती अनुष्काला ब्रश वगैरे तिथं करतात त्या. तर असं बाहेरचं समजत नाही ना, म्हणून मी आज सांगितलं. तर इकडे बघा दारं वगैरे सगळी स्वच्छ पुसून झाली आणि नवीन तोरण काढलेलं आहे, तर ते तोरणसुद्धा आता लागलंच लावून घेते. खिळे वगैरे लावलेले त्याच्यामुळे तोरण पण छान बसलेलं आहे बघा, मस्त असं तोरण. हे तोरण ना मी कोल्हापूरला गेली तेव्हा कोल्हापूरमधून आणलेलं, खूप छान उठून दिसत होतं ना. आज घर तर असं वेगळं म्हणजे बाप्पाचं आगमन करायला सज्ज झालेलं आहे घर, असं एकदम हे दिसत होतं. त्याच्यानंतर बघा आदिती अनुष्कांना स्कूलवरून आल्यानंतर आज होमवर्क नाही काही नाही, तर ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. म्हणजे बाप्पा बसव म्हणजे आलेले आहेत आपल्या घरात, स्वच्छता झाली ना. तर आदितीनं बघा हा मस्त असा गणपती बाप्पा बनवलेला आहे. अनुष्काने सुद्धा बनवलेला होता, पण तिचा काही दाखवता आला नाही. पण अगदी ॲक्युरेट छान असं मुलांच्या, आजकालची मुलं तशी हुशार झालेली आहेत. आता डायरेक्ट संध्याकाळी भेटते ताईंनो, सातचं टायमिंग झालं. मी पुन्हा एकदा चेंज केलं, कारण सकाळ धरणं ते धुरळ्यात धुरळ्यात सगळं स्वच्छ आवरलं, फ्रेश झाले आणि दिवाबत्ती झाली, सगळं झालं. आणि आता घेताय स्वयंपाकाला. तर ना अशा वेळेस ना आपण जेव्हा थकलेला असतो, इतकी दिवसभर कामं केलेली असतात ना, तेव्हा एक स्वयंपाकाचं नियोजन आपणच केलं पाहिजे की अशी एखादी भाजी बनवायची की म्हणजे ती चपाती आणि भात सगळ्याबर खाईल आणि खाल्ल्यासारखी, म्हणजे एकच भाजी खाल्ली तरी बरं पडेल. तर आज गुरुवार उपवास असतो, त्याच्यामुळे भात वगैरे नुसतं, आणि आमच्यात असं नुसतं चालत नाही, डाळ खिचडी भात ते चपाती वगैरे लागतेच. मग म्हटलं चला आज मिक्स व्हेज म्हणजे व्हेज कोल्हापुरी अशा टाईपमध्ये भाजी बनवूया. तर मी चला तर ताईंनो बघितलं सकाळपासून संध्याकाळचे साडेसहा सव्वा सहा नाही साडेसहा वाजत आलेले आहेत. आदिती अनुष्का ऑनलाईन क्लासला बसलेले आहेत आणि मी आता चटकन संध्याकाळचा स्वयंपाक बनवून घेते, कारण नंतर आता त्राण नाही. आणि उद्या आहे हरतालिका, तर हरतालिकेच्या सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. हरतालिका व्रत सगळ्यांचं असतं, सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं, माझंही असतं. आणि आमचे आम्ही निरंकार करतो, म्हणजे गोड काय पण खावा, फ्रुट्स खावा, दूध प्या, काय पण खावा, तळलेलं तिखट मिरचीचं तेलकट असं आम्ही खात नाही. म्हणजे हा आता शनिवारी हो, शनिवारी सकाळीच गणपती बसल्यानंतर हरतालिकेचा उपवास सोडला जातो. तर आमच्या इकडं थालपीठ असतात, थालपीठ उसळ, तर थालपीठावरती मग उपवास सोडला जातो. त्याच्यामुळे आज सगळी कामं केली, उद्या काय लोड नको. आणि त्यात काय झालं माहितीये का, शनिवारी गणपती येणार आहेत, मग आमचा शनिवारी बाजार असतो ना, तर ते आता गणपती येणार म्हटल्यानंतर काय केलं, शुक्रवारी बाजार ठेवले. म्हणजे बाजार आहे उद्या, म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ पाहताय आज बाजार आहे शुक्रवारी. तर बाजारचं पण आणि उद्या हरतालिकेचं पण, उद्या पण गडबड होणार आहे, कारण बाजार व्यवस्थित आठवडाभराचा नैवेद्याचं वगैरे सगळं असणार आहे गणपती बाप्पाचं, त्याच्यामुळे सगळं आणलं पाहिजे आहे. तर मी आता भाज्या कट करून घेते. आणि व्हेज कोल्हापुरी आज काय आहे ना, उपवास असल्यामुळे एकच अशी सरभरीत म्हणजे चांगली चमचमीत एकच भाजी करते, म्हणजे ती चपाती बर खाल्ली जाईल आणि डाळ भात असं असं स्वयंपाक करते. दुसरं करण्याची एनर्जी अशी नाही, पण मला म्हणजे करू वाटेना झाले, तर त्याचं आता कटिंग करून घेते आणि चला रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. तर आता इकडे ज्या काही भाज्या कट केलेल्या आहेत म्हणजे फरसबी, सिमला मिरची, फ्लॉवर आणि वटाणा घेतलेला आहे. गाजर वगैरे असेल तर घाला, छान अशी मस्त भाजी होते बरं का. आणि पनीरसुद्धा मी घातलेला आहे, वटाणा हे सगळं घालून मस्त व्हेज म्हणजे व्हेज मिक्स म्हणा किंवा व्हेज कुर्मा अशा टाईपमध्ये ती भाजी झालेली आहे. आवडत असेल तर तुम्हाला काजू घाला. तर सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये दोन चमचे मोठे तेल घेतलं आणि हे का नाही आपल्याला नंतर तेलात म्हणजे पाण्यात शिजवण्यापेक्षा ना आत्ता ह्या भाज्या आपल्याला तेलात तळल्यासारख्या तरतरीत अशा भाजून घ्यायच्यात. सगळ्या चिरलेल्या भाज्या या पद्धतीने अशा म्हणजे डा खाली लागेपर्यंत म्हणतात ना, असा खरपूस भाजून घ्यायच्यात. अर्ध्याच्या वरती इथं श शिजल्या पाहिजे आहेत अशा टाईपमध्ये बघा सगळ्या भाज्यांना मी भाजून म्हणजे तळूनच घेतलेल्या आहेत थोडक्यात. तर इकडे आता तळून घेतलेल्या आहेत त्या भाज्या बाजू काढून घेतल्या कढईमध्ये आणि ना इथे आणखीन एकदा तेल टाकलेलं आहे आणि आता पूर्ण पनीर जे आहे ना ते सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे ताईनो पनीर मी सकाळीच बनवलेलं आहे, घरात बनवलेलं आहे, विकतचं पनीर नाही, कारण आमच्यात दूध असतं, दूध आम्ही घेतो भरपूर, मग पनीर मी नेहमी घरी बनवते. तर घरचं पनीर आहे, ताजं ताजं अगदी सॉफ्ट व्हाईट दिसते तुम्हाला मस्त. तर पनीरसुद्धा बघा असं खालून वरून खरपूस होईपर्यंत ना छान असं भाजून घ्यायचं आहे. पनीर भाजल्यानंतर आता ग्रेव्हीसाठी ना कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आणि याच कांदा टोमॅटोमध्ये ना आलं आल्याचा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहे. आणि करपवायचं नाही आहे, जसं की नॉनव्हेजला करपवतो. व्हेजच्या भाज्यांची चव जरा वेगळी पाहिजे असेल तर असं थोडं अर्धकच्चं चांगलं छान लागतं. तर ग्रेव्ही करून घेतलेली आहे, कांदा वटा सॉरी टोमॅटो आलं लसणाची पेस्ट असं सगळं. आता तेल पुन्हा एकदा टाकलेलं आहे, जिऱ्याची थोडंसं अगदी चवीपुरतं जिरे आणि ह्या हा जो मसाला म्हणजे वाटण जे करून घेतलेलं आहे ते चांगलं तेलात ताईंनो भाजून घ्यायचं आहे. इतकं भाजायचं ना कधीही बघा असं जेव्हा आपण रॉ कांदा टोमॅटो असं भाजतो ना तेव्हा कच्ची चव लागू नये, म्हणजे कसं तर ती कांदट कांदट असं लागू नये म्हणून ना ते चांगलं भाजून दे घ्यायचं की दाणेदार असं दिसलं पाहिजे. कांदा टोमॅटोचं वाटण छान असं भा भाजलं की त्याच्यात आता टाकलेले आहे लाल मिर्च पावडर आणि धने पावडर आणि तीसुद्धा भाजून घ्यायची आणि भाजत भाजत थोडंसं ना पाणी टाकत टाकत असं भाजायचं आहे. असं दाणेदार ग्रेव्ही झाली ना की मग कच्चं असं लागत नाही बघा अशा ग्रेव्हीच्या भाज्या. तर इकडे बघा आता मी इथे एव्हरेस्टाचा किचन किंग मसाला असतो ना तो पण दोन चमचे टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा मसाला भाजला आणि इथे असा चौकोनी कांदा कापलेला आहे कच्चा न भाजता न काय तो त्यात टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा ग्रेव्ही चांगली अशी भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा आता पूर्ण तेल वरती सुटलेलं आहे आणि जेव्हा अशी ग्रेव्ही भाजतो ना जसं की म्हटलं अजिबातच कच्चं लागत नाही, म्हणजे छान टेस्ट येते भाज्यांना. आता ज्या काही भाज्या आहेत ना ताईंनो त्या सगळ्या टाकायच्या आहे, पनीर वगैरे काजू टाका तुम्ही छान होतील. आणि जर तुम्हाला सुक्कं पाहिजे असेल पुरीबर वगैरे खायला तर असंच तुम्ही ठेवा, पण मला आता मी एकच भाजी केलेली आहे रस्सा भाजी, त्याच्यामुळे मी ह्याच्यात पाणी ओतते आणि पाणी ओतताना गरम होता म्हणजे कसं शिजवायची जास्त हेच नाही. आता मला हवं तेवढं मी पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जर तशीच सुकी ठेवायची असली तर तशीही ठेवू शकता. भाजी एक नंबर चवीला झालेली. आता मी इथे टाकत आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने सुद्धा एक छान टेस्ट येते. खरं तर हा कुर्माच झाला पुरीभर खाण्याजोगा. तर इकडे बघा रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि थंड झाली की पुन्हा ती पाहिजे एवढी थिक होते. आता याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त अशी रेसिपी झालेली आहे. चला आता इनो व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.